नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये हल्ली बऱ्याच ठिकाणी आपल्याला कोबीचे पीक घेतलेले पाहायला मिळत आहे. अनेक केळीच्या बागा ज्या आहेत त्यामध्ये देखील आंतरपीक म्हणून कोबीचं उत्पादन घेतलं जातं. परंतु रामहिंगणी येथील शेतकरी निरंजन काळे यांनी आपल्या ऊसामध्ये कोबीचं आंतरपीक घेतलेलं आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. निरंजन यांनी अवघ्या 55 दिवसामध्ये येणारं कोबीचं पीक सध्या त्यांच्या शेतामध्ये लावलेलं आहे. कमी वेळेमध्ये भरघोस उत्पादन देणारी फळभाजी म्हणजे कोबी. आपण कोबीचं जे उत्पादन आहे ते केळीमध्ये आंतरपीक म्हणून किंवा इतर फळबागांमध्ये आंतरपीक म्हणून बरेचदा पाहत असतो. सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये फळबागा ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात आणि फळबागांमध्ये तण वाढू नये म्हणून कमी उंचीचं आंतरपीक म्हणून कोबीकडे पाहिलं जातं आणि अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात कोबी उत्पादन जे आहे ते सोलापूर जिल्ह्यात होताना दिसून येत आहे. आज आपण असेच तरुण शेतकरी निरंजन काळे यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्या प्रतिनिधीने त्यांची घेतलेली ही मुलाखत.
हे ऊसातील आंतरपीक आहे. 55 दिवसात हे मार्केटमध्ये विकायला तयार होते. ह्याला साधारणतः अर्ध्या अर्ध्या एकराला 10,000 रुपयेपर्यंत खर्च येतो. ही 5,500 रुपयेत ऊसामध्ये आंतरपीक आहे. खुरपणे आणि गावखात टाकलेला आहे त्याला. गवत आल्यामुळं खुरपणे, औषधच काय एवढं माहीत नाही फवारणीच, पण फवारणी जरा शेती ही होते, त्यामुळं गावखात जास्त. रोग ह्याच्यावर बघायला गेलं तर आळीचा रोग पडतो. त्या आळी कंट्रोल करण्यासाठी पौर्णिमेच्या टायमाला हे बुरशीनाशक फवारायचं आणि अमावस्येच्या टायमाला आळीच फवारायचं. आळी कंट्रोलमध्ये राहते, काही दुसरे फवारायची जास्त गरज नाही. ते 7-8 रुपये किलोमध्ये चालू आहे. असाच चालू राहिला तरी 30-40 हजार अर्ध्या एकरात होतील 55 दिवसामध्ये. आणि जर 10-15पर्यंत जरी गेला तरी 70-80 हजार होतील याचे. शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे. नोकरीची आवड नव्हती, शेतीची आवड आहे त्यामुळे केले शेती. नोकरीकडे जास्त लक्ष देता शेतीकडे जर तेवढाच वेळ घालवला, जेवढे 8 तास काम करताय त्यातले 4 तास जरी शेतात गेले तरी नोकरीपेक्षा जास्त उत्पन्न मिळते शेतातून. फक्त काळजी घ्यावी लागते, 4 तासच करायला पाहिजे पण व्यवस्थित करायला पाहिजे.